त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर बघा मित्रांनो, आपण सलग एक तीन चार वर्षापासून एक फीडबॅक या व्हरायटीचा घेतोय आणि खूप चांगलं समाधानकारक ॲव्हरेज तिचा आपल्याला मिळतंय. तर परत चालू वर्षी पण आपण आता ती मका देतोय. बघितलं तर बाकी पिकं जे आता लागवड चालू आहे, कांदा असेल तर बऱ्याच प्रमाणात रोपांचं नुकसान आणि बाकीच्या गोष्टी वावर तयार होत नाही. तर त्या अनुषंगाने आपल्याला मकाकडे काही क्षेत्राची वाटचाल करावं लागणार आहे. तर आपण बघू, या मागच्या वर्षी पण आपल्या बरोबर जे उभे अमोल डुमरे त्यांनी पण ही व्हरायटी केली होती, तर त्यांच्याकडून आपण ऐकू ॲव्हरेज किती मिळाला आणि कशी मका आहे.
चांगली व्हरायटी. मागच्या वर्षी रब्बीमध्ये दोन बॅगा मी केलेल्या होत्या एक एकरामध्ये. मला जवळजवळ एकोणपन्नास क्विंटलचं अवरेज यामध्ये आलेलं होतं. आणि अं, जे मकांना दोन तीन बिट्यांचा प्रॉब्लेम असतो तो या मकाला जाणवत नाही आपल्याला.
बरोबर. आणि त्याचप्रमाणे आपल्या गोविंदरावनी पण ही मका केली होती मागच्या वर्षी,
वाढ खूप भारी झाली आणि मका बी खूप चांगली होती. मी फक्त अ, याच्या अभावी अ, पावसामुळं पडन बा त्या याने अ, याच्यामुळं मी ती याला मोर घासायला दिली ती आणि मोर घासावाल्याला बी खूप अ, परवडली ती.
टनेजमध्ये भरपूर निघाला होता त्यांचा.
हा.
तर अशा प्रकारची व्हरायटी आहे, तर आपण रब्बीसाठी या व्हरायटीची निवड करायला काही हरकत नाही. धन्यवाद.